नमस्कार, माझे नाव मंदार संजय शिंदे. अ, मी सांगलीतून आहे. अ, आपले आपल्या कंपनीचं नाव मंदार प्रोडक्ट्स आणि मंदिरा प्रोडक्ट्सच्या अंडर आपण मेणबत्ती आणि कापूरचं प्रोडक्शन करतो. अ, माझ्या काकांनी हा बिझनेस पंचवीस वर्षाआधी चालू केला आहे आणि आता अ, मी तो टेक ओव्हर करत आहे. माझं शिक्षण बी टेक मेकॅनिकलमधून झालेलं आहे आणि अ, शिक्षणानंतर मला अ, उद्योग उद्योगमध्येच यायचं होतं म्हणून अ, मी याच्यामध्ये आलो आहे. अ, माझ्या शिक्षणानंतर मला खाजगी खाजगी जॉब करायचा नव्हता, त्यामुळे मी आमच्या बिझनेसमध्येच उतरलो आणि अजून बिझनेस वाढवण्यासाठी मला अण्णासाहेब पाटील महामंडळ यांच्याकडून मदत मिळाली. अ, माझ्या काकांनीही या मदतीचा उपयोग घेतला होता. अ, त्यांना त्यांनी दहा लाखाचे लोन घेतले होते आणि त्यांना तीन लाखहून अधिक व्याज परतावा वेळेत मिळाला आणि आता मीही यासाठी अप्लाय करून अ, माझे मा- माझाही व्याज मला वेळेवर परत मिळत आहे. हा बिझनेस वाढवण्यासाठी मला अ, अ, अण्णासाहेब पाटील महामंडळाची मदत मिळाली आहे आणि त्यांचे मी आभार मानतो आणि महाराष्ट्र शासनाचेही मी आभार मानतो.